तर नमस्कार मित्रांनो, आज दिवसभर झाला पाऊस येऊन राहिलेला आहे. तरी बघू शकता, अनेक मंडळी तिकडे आमच्या गावच्या नाल्याकडे जात होते आणि बघू शकता, आमच्या वहिनीने वाट्यामध्ये मच्छ्या पकडून आणलेल्या आहेत. हे बघा, झिंगे. म्हणजे दिवसभर झाला मित्रांनो, आज सायंकाळ झालेली आहे, 4 वाजलेले आहेत, तरी पण पाऊस काही बंद व्हायचं नाव घेत नाही आहे. बघू शकता इकडे कसा पाण्याने संपूर्ण शेत हे ओली पाण्याखाली आलेले आहेत. बघू शकता, म्हातारे आणि लहान मुले सुद्धा पूर पाहायला तिकडे जात आहेत. बघू शकता, आमच्या गावच्या मोठ्या आहेत, पेंटरी मोठे आहे, भर्रे मोठे आहे. म्हणजे संपूर्ण अशी हजारो हेक्टर शेती आमच्या ब्रह्मपुरी तालुक्यातील पाण्याखाली आल्याची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. हा माझ्या गावातील परिसर आहे, बेलपातडी गाव, आणि संपूर्ण ब्रह्मपूर तालुक्यातच ही आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. अजून बघू शकता, धान आत्ताच उगवले होते, म्हणजेच त्यांचा जन्मच झालेला होता धानांचा आणि इकडे पुरामध्ये ते धान बुडून गेलेले आहेत. तर तुम्ही समजू शकता की कशा पद्धतीने नुकसान आमच्या परिसरामध्ये नेहमीच दरवर्षीची परिस्थिती झालेली आहे. आता बघू शकता, हे ढोंगे साहेबांची शेती आहे, संपूर्ण पाण्याखाली आलेली आहे. आणखी जोराने येतो आहे, सायंकाळची वेळ होत चाललेली आहे, आता 5 वाजता आहेत, तरी पण पाऊस काही थांबण्याचं नाव घेत नाही आहे. मित्रांनो, म्हणजे रस्त्यावर पाणी आलेलं आहे, आता आम्ही पाण्यामधून प्रवास करत आहोत. हे बघा, आमच्या ठेंगरी सरांची शेतजमीन आहे, त्यांचा पडा पण दिसून नाही राहिलेला आहे आणि आवत्या पण दिसून नाही राहिलेल्या आहेत. म्हणजे संपूर्ण शेत हे पाण्याखाली आले आहेत आणि तुम्ही समजू शकता की बा पुरात नाल्यालगत जितके काही शेत आहेत त्यांना तूर होत नाही, कारण एकदा का पुराच्या पाण्यामध्ये तुरीचे झाडं बुडले की ते नष्ट झाले म्हणून समजून जायचे मित्रांनो. हे आमच्या गावचे सदाशिवभाऊ देशमुख आहेत. हे म्हणत होते की यांचा 1.5 एकराचा संपूर्ण पडा, त्यांच्या पेंड्या ज्या होत्या त्या पूर्ण आता वाहून गेलेल्या आहेत. आता त्यांना पुन्हा पडा भरण्याची वेळ